नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सहा मार्चच्या भागामध्ये काय होणार आहे हे आपण पाहणार आहोत. आपणाला तर माहीतच आहे की अर्जुन आणि चैतन्य अथर्व विचारेला शोधण्यासाठी रत्नागिरीला गेले आहेत. त्यामुळे सायली इकडे घरी अर्जुनची खूप वाट बघत असते. ती खूप काळजीत असते. पण आता पहाटे साडेतीन वाजले आहेत. अर्जुन अजून घरी आला नाही म्हणून सायली त्याला फोन करते, पण त्याचा फोन बंद असल्यामुळे फोनही लागत नाही. तेव्हा काळजीत सायली म्हणते की मी पोलीस तक्रार करू का? पुन्हा ती स्वतःशीच म्हणते, नाही नको, आई बाबांना उगाच काळजी वाटेल आणि यांना समजलं तर हे रागवतील, त्यापेक्षा मी त्यांची वाटच बघत बसते. मित्रांनो, आता इकडे प्रतिमा आणि रविराज निवांत बोलत बसलेले असतात. रविराज म्हणतात, तन्वीचं आयुष्य आपणाला आता पुढे न्यायला हवं, पण तिला ते न दुखावता कसं पुढं न्यायचं तेच कळत नाही. म्हणून चिडचिड होते माझी आणि राग शेवटी आपल्याच माणसावर निघतो ना. मग प्रतिमा हसते आणि म्हणते, ही तुमची पूर्वीपासूनची सवय असेल. तेव्हा रविराज हे हसतात आणि म्हणतात, हे मला नाही माहीत, पण हे नक्की की आज तुझी आणखीन एक सवय मला परत आठवली. मग प्रतिमा म्हणते, कुठली सवय? तेव्हा रविराज म्हणतात की पूर्वी जेव्हा जेव्हा आपल्यात भांडणं व्हायची ना तेव्हा तू उपाशी राहायचीस ना, आज पण जेवलेली नाहीस तू, चल जेवूया. मित्रांनो, मग प्रतिमाही हो म्हणते आणि दोघेही आतमध्ये जेवण्यासाठी जातात. मित्रांनो, अजूनही अर्जुन घरी आला नाही तेव्हा सायली म्हणते, देवी आई, हे कुठल्या संकटात नको सापडायला. आता इकडे अर्जुन आणि चैतन्य जवळजवळ रत्नागिरीला पोचलेले असतात. तेव्हा अर्जुनला आपण रत्नागिरीमध्ये पोचलो आहे असं समजतं. तेव्हा अर्जुन तिथे गाडी थांबवतो. मग दोघेही गाडीतून खाली उतरतात. थोडा वेळ तिथे थांबतात. मग पुन्हा ते गाडीमध्ये बसतात आणि तेव्हा अर्जुन म्हणतो की चैतन्य, आपण रत्नागिरीत पोहोचलोसुद्धा, चार वाजले रे. आता आपण एक काम करू, मेन सिटीमध्ये जाऊ आणि अथर्व विचारेला शोधू. मग दोघेही पुन्हा तिथून निघून जातात. मित्रांनो, अर्जुनची वाट बघून सायली तिथे झोपलेली असते. आता सकाळ होते. त्यावेळी सायलीने मोबाईल बघितल्यानंतर तिच्या लक्षात येतं की पाच वाजले आहेत, हे अजून कसे आले नाहीत. तेव्हा ती पुन्हा अर्जुनला एकदा कॉल करून बघते. तेव्हा पुन्हा त्याचा फोन स्विच ऑफच लागतो. नंतर मग ती रूममध्ये आवरण्यासाठी जाते. मित्रांनो, पुन्हा सायली रूममध्ये आवरून पुन्हा खाली येते आणि देवी आईजवळ जाऊन उभी राहते. ती बघते तर देवाजवळ दिवा लावलेला नसतो. तेव्हा ती म्हणते, पूर्णाजी तर घरात नाहीत आणि आईंचा पाय दुखतोय, पण देवासमोर तर दिवा लावायलाच हवा ना. तेव्हा ती स्वतः देवाजवळ जाऊन दिवा लावते. नंतर सायली देवीला नमस्कार करते आणि म्हणते, देवी आई, हे सुखरूप असू देत, आज यांना यश मिळू देत. देवी आई, माझी भक्ती जर खरी असेल ना तर आज यांना अथर्वदादा नक्की सापडू दे.
मित्रांनो, आता इकडे अर्जुन आणि चैतन्याचा प्रवास खूप झालेला असतो, त्यामुळे ते थोडा ब्रेक घेतात आणि गाडीतून खाली उतरतात. इतक्यात एका टपरीवर अथर्व चहा पीत बसलेला असतो आणि हा नेमका अर्जुनला दिसतो. तेव्हा अथर्व अर्जुनला बघतो आणि खूप घाबरतो. त्याला असं वाटतं की आता अर्जुन त्याला मारणार आहे, त्यामुळे तो खूप घाबरतो. अर्जुनही रागारागाने त्याच्याजवळ जाऊन उभा राहतो. मित्रांनो, अर्जुन अथर्वच्या जवळ जातो आणि हात उचलतो तेव्हा चैतन्यालाही वाटतं की आता हा अथर्वला मारणार, पण तो तसा नाही करत. अथर्वच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, आम्ही तुला शोधत इथंपर्यंत आलो, याचा अर्थ तुला नाही का कळत? या केससाठी तू किती महत्त्वाचा आहेस कळत नाही का तुला? तेव्हा अथर्व म्हणतो की कळतंय. मग अर्जुन त्याला म्हणतो की तुझ्यामुळे एक निर्दोष माणूस शिक्षेपासून वाचू शकतो. तुझ्यामुळे एक गुन्हेगार साक्षी शिकरे हिला शिक्षा होऊ शकते, हे कळत नाही का तुला? तेव्हा अथर्व म्हणतो की हो कळतंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग का पळून आलास तू? तेव्हा अथर्व त्याला म्हणतो की मी या कोर्ट कचेऱ्या नाही करू शकत. माझं लग्न ठरलंय. मी संसार, मुलंबाळं अशी साधी स्वप्न बघतोय. माझ्यावर उपकार करा हो. या खुनाबिनाच्या खटल्यात मला नका ओढू. मी एक साधा माणूस आहे हो. मित्रांनो, अथर्व अर्जुनला खूपच विनवण्या करत असतो. तो खूप घाबरलेला असतो. तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो की हे बघ, मी तुला कोर्टात येण्यासाठी फोर्स नाही करू शकत, तुझी मर्जी. मग अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य चल आपण जाऊयात. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य जायला निघतात, पण अर्जुन पुन्हा परत येतो आणि अथर्वला म्हणतो, अथर्व मी तुला सांगायला विसरलो, तू काळजी घे स्वतःची आणि सावध राहा. पाहिजे तर महिनाभर इथेच राहा, कुठेतरी लपून राहा आणि मग कदाचित एक पर्सेंट चान्स असेल तुला जिवंत राहण्याचा. तेव्हा अथर्व घाबरून म्हणतो की म्हणजे? मग अर्जुन त्याला सांगतो की हो, माझी ड्युटी म्हणून मला सांगावं लागेल ना कोर्टात की साक्षी शिकरे खोटं बोलली ते. तिचा मेलेला भाऊ अथर्व विचारे तो जिवंत आहे. मग कोर्ट पोलिसांना सांगेल या अथर्व विचारेला शोधून काढा. आता पोलीस तुझ्यापर्यंत आधी पोहोचतील का महिपत शिकरेची माणसं हे काही सांगता येत नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, पण अर्जुन, पोलिसांनी आधी अथर्वला पकडलं तर बरं होईल, कारण बेकायदेशीर डॉक्युमेंट्स कोर्टात जमा केले आहेत म्हणून अटक करतील. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग एक वर्षाची जेल होईल. मग चैतन्य म्हणतो, आणि महिपतच्या माणसाने आधी शोधलं तर? तर त्याचे तुकडे तुकडे करून मारतील. मित्रांनो, हे ऐकून अथर्व विचारे खूपच घाबरतो. तेव्हा अथर्व म्हणतो, अहो मला मरायचं नाही. माझं नशीब घाणेरडं आहे की त्या साक्षीला माझं नाव आणि फोटो सापडला ते. मी पाया पडतो तुमच्या, त्या महिपतला माझ्यापासून लांब ठेवा. मित्रांनो, तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो, पाया पडण्याची काही गरज नाही. तू जर कोर्टात आलास तर तुला फुल प्रोटेक्शन मिळेल आणि महिपत तुला हातही लावू शकणार नाही. मग चैतन्य म्हणतो, आणि तुला कोर्टात येऊन काहीही करायचं नाही, फक्त तिथं येऊन तुझा चेहरा दाखवायचा आहे. मग अर्जुन म्हणतो, आणि हे बघ, असं समजू नकोस की मी तुला घाबरवतोय, पण मी तुला समजून सांगतोय की असं होऊ शकतं. पुढं जाऊन काही बरं वाईट झालं तर तुला माहिती हवं. आता तुला आमचं म्हणणं पटत नसेल तर राहू दे, पण तुला आमचं म्हणणं पटत असेल फार काही करायची गरज नाही. तिथे गाडी उभी आहे, त्या गाडीमध्ये जाऊन बस पटकन. मित्रांनो, मग हा अथर्व विचारे काहीही विचार न करता पटकन बॅग घेतो आणि अर्जुनच्या गाडीत जाऊन बसतो. मित्रांनो, हे बघून अर्जुन आणि चैतन्य खुश होतात आणि मग दोघे चहा घेऊन पुन्हा जातात. आता इकडे सायली अर्जुनची वाट बघत उभी असते. तेव्हा सगळे घरातील नाश्ता करत असतात. तेव्हा विमल सायलीजवळ येते आणि म्हणते, वहिनी काल रात्रीपासून तुम्ही काही खाल्लं नाही, थोडं खाऊन घ्या चला. अहो काळजी करू नका, अर्जुनदादा लवकर घरी येतील. मित्रांनो, मग घरातल्यांना समजतं की अर्जुन रात्री घरी आलाच नाही ते. तेव्हा प्रताप म्हणतो, म्हणजे अर्जुन अजून घरी आलाच नाही? तेव्हा कल्पनाही म्हणते, कुठे गेलाय तो, अजून घरी आला नाही? आता केसच्या कामासाठी गेलाय अशी अर्धवट उत्तरं देऊ नकोस, नीट काय ते आम्हाला सांग. मित्रांनो, कल्पना सायलीवर ओरडते. तेव्हा प्रतापही म्हणतो, सायली उत्तर दे. मित्रांनो, तेव्हा सायली गप्पच बसते. मग प्रताप म्हणतो, अर्जुन असा कुठे गेलाय की तो अजून घरी आला नाही ते? अरे कुठल्या केसवर काम करतोय तो? तेव्हा अश्विनही म्हणतो, तुझं त्याच्याशी फोनवर बोलणं झालंय का? मग सायली नाही असं सांगते. तेव्हा मग कल्पना म्हणते, नाही, मग आपणाला कळणार कसं की अर्जुन सुखरूप आहे की नाही ते? मग सायली म्हणते, आई अहो ते सुखरूपच असतील, ते एका साक्षीदाराला शोधायला गेले. काल रात्री जेव्हा माझं चैतन्य भाऊजींशी बोलणं झालं त्यावेळी ते म्हटले आम्ही रत्नागिरीच्या दिशेने चाललोय, पण त्यानंतर त्या दोघांचेही फोन बंद लागतायत, काहीच कळायला मार्ग नाही. तेव्हा कल्पना चिडते आणि म्हणते, अगं तुला एवढं सगळं माहिती आहे आणि तू आमच्यापासून लपवून ठेवलंस? तेव्हा सायली म्हणते, आई मी लपवलं नाही, फक्त तुम्हाला काळजी वाटेल म्हणून अर्धवटच सांगितलं. तेव्हा प्रताप म्हणतो, आणि काय गं, हे सगळं आश्रम केसच्या संदर्भात चाललंय ना? मित्रांनो, तेव्हा सायली काहीच बोलत नाही, ती मान खाली घालून उभी राहते. तेव्हा प्रताप म्हणतो, वाटलंच मला, आता या केसमुळे आपल्या घराला काय काय सहन करावं लागणार आहे देवच जाणो. तेव्हा अश्विन म्हणतो, डॅड मला वाटतं आपणाला पोलीस कंप्लेंट करायला हवी. तेव्हा सायली म्हणते, नाही बाबा, हे कोर्टात नक्की येतील, थोडा धीर धरा, कालपासून मी याच गोष्टीवर धीर धरलाय, हे कोर्टात नक्की येतील. तेव्हा सायली म्हणते, विमलताई निघते मी. तेव्हा विमल सायलीला म्हणते की सायलीताई थोडा चहा घेऊन जा ना. तेव्हा मग सायली नको असं म्हणते आणि कोर्टात जायला निघते.
मित्रांनो, आता इकडे महिपत खूपच खुश असतो. आता साक्षी सुटणार म्हणून तो आनंदाने सगळ्यांना पेढे वाटत. तो नागराजला, साक्षीला आणि स्वतःलाही पेढा घेतो, पण प्रियाला काही देत नाही. प्रियाला त्याचा खूपच राग येतो. महिपत म्हणतो, नागराज शेठ, गेले दोन वर्ष माझ्या लेकीच्या नशिबाला लागलेलं ग्रहण आता सुटणार. मित्रांनो, महिपत खूपच खुश असतो. हे बघून नागराज म्हणतो, साक्षी, तुझ्या बापाला बहुतेक वेड लागले, डॉक्टरला बोलव. तेव्हा महिपत म्हणतो, नागराज शेठ, अजून वेड लागायचा आहे. आज तो जज त्या म्हाताऱ्याचा जामीन रद्द करणार आणि त्या केसमधून माझ्या लेकीचं नाव निघणार, कळलं का? आणि पेन मोडणार आणि मग मला वेड लागणार. मित्रांनो, महिपत पुन्हा आनंदी आनंदगडे हे गाणं म्हणत असतो. तेव्हा साक्षी त्याला थांबवते आणि म्हणते, अण्णा, हाच उत्साह आणि थोडी एनर्जी राखून ठेवा, संध्याकाळी असं मस्त सेलिब्रेट करूया ना. तेव्हा महिपत म्हणतो, अरे संध्याकाळी तर जंगी पार्टी आहे. मित्रांनो, पार्टी म्हटल्यानंतर प्रिया लगेच खुश होते आणि म्हणते, हो पार्टी आहे, कुठे आहे, इकडे की हॉटेलमध्ये? मित्रांनो, प्रियाला खुश झालेलं बघून साक्षी म्हणते, ते तुला का सांगू आम्ही, तुला पार्टीला बोलवलेलंच नाही. म्हणजे अशीच लोकं अलाउड आहेत की जी आमची कामं चोख करतायत. तेव्हा महिपतही म्हणतो, हो. मग साक्षी म्हणते की तुझ्यासारखे लुजर्स अलाउड नाहीत पार्टीमध्ये. मित्रांनो, प्रियाला राग येतो. तेव्हा नागराज म्हणतो, अगं साक्षी, किती छळशील बिचारीला, लग्नाच्या मांडवापर्यंत येऊन माती खायची, किती टॅलेंट लागतं याला. ते टॅलेंट आहे प्रिया मधुकरकडे. मित्रांनो, तेव्हा महिपत म्हणतो, अहो नागराज शेठ, जाऊ दे ना, आधी हिच्या नावातील मधुकर पाटील वजा करू आणि मग हिचं काय करायचं ते ठरवू. मला तर आता कोर्टात जायचं आहे, पहिल्या रांगेत बसायचं आहे आणि त्या मधुकर पाटलाचा तमाशा बघायचा आहे. तेव्हा नागराज म्हणतो, तुम्ही व्हा पुढे, आम्हाला आमच्या परमपूज्य दादाबरोबर यावं लागेल. मित्रांनो, मग सगळे कोर्टात जायला निघतात. तेव्हा प्रिया एकटीच मागे राहते. मग ती स्वतःशीच म्हणते, हे सगळे मला रस्त्यातील कचरा समजतायत, पण एकदा का मी अश्विनबरोबर लग्न करून सुभेदारांच्या घरी गेले की मग शेपटी हलवत माझ्या मागे पुढे करतील. आता इकडे सायली, मधुभाऊ आणि कुसुम ही कोर्टात आलेली असतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की रात्रभर जावई बापू घरी आली नाहीत हे आत्ता सांगतेस आम्हाला. तेव्हा सायली म्हणते, त्याने काय झालं असतं मधुभाऊ, तुम्हालाही टेन्शन आलं असतं उगाच. तेव्हा कुसुम म्हणते, पण अजून आहे कुठे, फोन पण बंद आहे, काही गडबड तर झाली नसेल ना? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, कुसुम, असं भलतं काहीतरी बोलून तिची काळजी वाढवू नकोस गं, जावई बापूंना काहीही होणार नाही. मित्रांनो, आता सायलीला इन्स्पेक्टर दिसतात. तेव्हा ती इन्स्पेक्टरना भेटायला जाते आणि सांगते, मी सायली सुभेदार. तेव्हा ते इन्स्पेक्टर म्हणतात, मी ओळखतो तुम्हाला. तेव्हा सायली सांगते की माझे मिस्टर अर्जुन सुभेदार काल एका साक्षीदाराला भेटायला गेले होते, ते अजून परत आलेच नाहीत आणि त्यांचा फोनही लागत नाही. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो, तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? तेव्हा सायली सांगते की काल संध्याकाळी. त्यावेळी इन्स्पेक्टर म्हणतो की चोवीस तास अजून कंप्लीट झालेले नाहीत.
त्यामुळे तक्रार घेता येणार नाही. मी माझ्या लेवलवर चौकशी करतो. अहो ते अर्जुन सुभेदार आहेत. गेल्या कित्येक वर्षात आम्ही त्यांचा इतका हुशार वकील पाहिला नाही. तुम्ही शांत राहा, त्यांना काहीही होणार नाही. मित्रांनो, मग सायली हो म्हणते आणि मधुभाऊंकडे जाते. तेव्हा साक्षीची गाडी येताना तिला दिसते. तेव्हा ती मधुभाऊंना आणि कुसुमला सांगते की तुम्ही दोघं बाजूला जाऊन उभं राहा. त्या बाप लेकीला कळायला नको की आपण सगळे इथे आलो आहोत. मित्रांनो, मग कुसुम आणि मधुभाऊ बाजूला जाऊन लपतात. तेव्हा मग सायली एकटीच बाहेर उभी राहते. मग साक्षी आणि महिपत पवार वकिलासोबत येतात. तेव्हा महिपत सायलीजवळ येऊन उभं राहतो आणि म्हणतो, वहिनी नमस्कार. काय बरं चाललंय ना? तुमचे हजबंड कुठे दिसत नाहीत का? आले नाहीत कोर्टात? कसं आहे ना, तुमच्या तीर्थरूपाने त्यांना केसमधून काढून टाकलं, पण तरीही ते इथं येऊन लुडबुड लुडबुड करून राहतात. म्हणून म्हटलं आज कुठं दिसत नाही कोर्टाच्या आवारात. बरं आहे, ते जितके लांब राहतील तितकं त्यांच्यासाठी ते चांगलं आहे. मित्रांनो, मग साक्षी म्हणते, काय अण्णा, अहो कोणावर वेळ घालवताय तुम्ही? तेव्हा महिपत म्हणतो, असं काय करतेस, किती मोठ्या वकिलांच्या मिसेस आहेत ह्या. त्यांची काळजी नको घ्यायला, कारण त्यांच्यासारख्या वकिलांची देशाला गरज आहे. तेव्हा सायली चिडते आणि म्हणते, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, देशाची काळजी घ्यायला भरपूर जण आहेत. तेव्हा महिपत म्हणतो, हो बरोबर आहे. ए पवार, पॉईंट नोट करून घे. मी काय म्हणतोय, तुमच्या तीर्थरूपांचा वकील कुठं आहे? त्याने पाटलाला सोडवण्याऐवजी केसच सोडून दिली की काय? आता काय करणार तुम्ही? मित्रांनो, मग सायली चिडून महिपतला म्हणते, मिळतील हा तुला सगळी उत्तरं मिळतील, कारण आम्ही फक्त तुझ्यासारखं तोंड वाजवत नाही, डायरेक्ट कृती करून दाखवतो. तेव्हा साक्षी म्हणते, पाहिली ना तुमची कृतीही पाहिली, चांगला प्रयत्न आहे. पण काय आहे ना सायली, आता तुझ्या वडिलांना नीट भेटून घे, त्यांना बघून घे, कारण की आज त्यांचा जामीन कॅन्सल होणार आहे. मग पुन्हा त्यांना जेलमध्ये जावं लागेल. मित्रांनो, सायलीला काहीच वाटत नाही, ती शांतच उभी राहते. साक्षी म्हणते, अण्णा चला. मित्रांनो, मग महिपत पवार वकिलाला घेऊन बाजूला जातो आणि त्याला म्हणतो, ए पवार, जोशा कुठे उलटला रे, अजून आला नाही कोर्टात. आता तो वेळेत येणार का की पुन्हा तो बायकोचा पदर धरून बसला? तेव्हा पवार म्हणतो, साहेब तो नक्की येईल, तो वेळ पाळणारा माणूस नाही, पण उशिरा येईल तो. तेव्हा साक्षी म्हणते, केस पुढे जाण्यापुरतं तोंड दाखव म्हणजे झालं, ये म्हणावं पटकन, उशिरा का होईना. अर्जुन आणि त्याच्या असिस्टंटनं यावेळी पूर्णच या केसमधून अंग काढून घेतलेलं दिसतंय.
नाही, मागच्या वेळी सुनावणीलाही आले होते दोघे, पण आता कोणीच दिसत नाही. तेव्हा महिपत म्हणतो, एकदा फासे आपल्या बाजूने पडायला लागले की बघ एकशे तेरा टक्के सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडायला लागतील. मित्रांनो, साक्षी, महिपत आणि पवार आतमध्ये जातात तेव्हा त्यांच्या पाठीमागून पुन्हा सायली, मधुभाऊ आणि कुसुमही आत कोर्टात जाऊन बसतात. तेव्हा तिथे रविराजही असतात. महिपत मुद्दाम त्यांना नमस्कार करतो पुन्हा आणि तो सायलीला एकदा नमस्कार करतो आणि खूप आनंदात असतो आणि तो जाऊन जागेवर बसतो. तेव्हा कुसुम म्हणते, त्या महिपतच्या चेहऱ्यावरचं कारंज कसं थुईथुई नाचतंय सायली. तेव्हा सायली म्हणते, त्याला जे वाटायचं ते वाटू दे, तू फक्त एवढी प्रार्थना कर की हे लवकर कोर्टात येऊ देत. मित्रांनो, नंतर जज साहेब आल्यानंतर सगळेजण उभे राहतात. नंतर थोड्या वेळाने कोर्ट सुरू होते. त्यावेळी तो महिपत पवार वकिलाला म्हणतो, पवार, जोशी वकिलाला फोन केला होता का? आरोपीचा वकील आला नाही तर कोर्टाचं काम पुढे कसं जाणार? मित्रांनो, मग जज साहेब मधुभाऊंना विचारतात की तुमचा वकील कुठं आहे? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मला काही माहीत नाही साहेब. मित्रांनो, आरोपीचा वकील आला नाही म्हणून सगळे कोर्टात कुजबूज करायला लागतात. तेव्हा पवार वकील उभं राहतात आणि म्हणतात, जज साहेब, माझी कोर्टाला विनंती आहे की मला माझं ओपनिंग स्टेटमेंट करून द्यावं. ते संपेपर्यंत ॲडव्होकेट जोशी वकील येतीलच. तेव्हा जज साहेब म्हणतात, दोन्ही पक्षाचे वकील कोर्टात हजर असल्याशिवाय कोर्टाचं कामकाज सुरू करता येणार नाही. मित्रांनो, मग साक्षी महिपतला म्हणते की आता जोशी वकील आला नाही म्हणून केसची तारीख पुढली पडायला नको. जो काही सोक्षमोक्ष आहे तो आजच लागायला हवा. मग पवार वकील जज साहेबांना म्हणतो की जज साहेब, आपण थोडा वेळ जोशी वकिलांची वाट पाहिली पाहिजे, ते कुठंतरी अडकले असतील. तेव्हा जज साहेब सांगतात की कोर्टाला अशी त्यांची वाट पाहता येणार नाही, त्यामुळे आता या केसची पुढची तारीख. मित्रांनो, जज साहेब तारीख सांगणारच इतक्यात अर्जुन येतो आणि म्हणतो, पुढची तारीख देण्याची काही गरज नाही जज साहेब. मित्रांनो, अर्जुन अचानक कोर्टामध्ये येतो तेव्हा नागराज, प्रिया, महिपत आणि साक्षीला आश्चर्याचा धक्काच बसतो. पण सायली, कुसुम आणि मधुभाऊ खूप खुश होतात. मित्रांनो, अर्जुन आणि चैतन्य दोघेही येतात. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघतो तेव्हा सायली खूपच खुश होते. नंतर अर्जुन जज साहेबांना सांगतो की मधुकर पाटलांचा वकील मी आहे, अर्जुन सुभेदार. मित्रांनो, अर्जुनला बघून मधुभाऊंच्या चेहऱ्यावर हसू येतं, ते खूप खुश होतात. इकडे अर्जुनला बघून प्रिया खूप घाबरलेली असते. ती रविराजना विचारते की बाबा, अर्जुनला मधुभाऊंनी केसमधून काढून टाकलं होतं ना, मग तो असं का म्हणतोय की मधुभाऊंचा वकील? तेव्हा रविराज तिला सांगतात की त्याने जोशी वकिलांच्याकडून एन ओ सी घेतली असेल तर वकील बदलू शकतो आणि हे कोर्टात चालतं. मित्रांनो, केस आता अर्जुनच्या हातामध्ये गेलेली ऐकून प्रिया, नागराज आणि साक्षी खूपच घाबरतात. तेव्हा महिपती साक्षीला म्हणतो, साक्षी, हा इथं कसा काय आला?
मित्रांनो, मग अर्जुन जज साहेबांना जोशी वकिलाची एन ओ सी दाखवतो आणि म्हणतो, त्यांनी केस आता माझ्याकडे दिली आहे. पुन्हा एकदा मधुकर पाटील यांचा वकील मी असेन. मित्रांनो, आता ही प्रिया घाबरते आणि नागराजला म्हणते, अर्जुनचा कॉन्फिडन्स बघा, कन्फर्म ह्याला काहीतरी सॉलिड पुरावा सापडला असणार आहे. तेव्हा नागराज म्हणतो, शांत बस, काही बोलू नकोस. मित्रांनो, मग जज साहेबही अर्जुनला मान्यता देतात.
तेव्हा अर्जुन जज साहेबांना thank you म्हणतो. आता इकडे साक्षी महिपतला म्हणते, अण्णा काहीतरी गडबड आहे, या जोशाने आपणाला धोका दिलाय.
मित्रांनो, मग महिपत जोशीला फोन करत असतो, पण जोशी काही फोन उचलत नाही. तेव्हा साक्षी म्हणते, अण्णा प्लीज काहीतरी करा, केस अर्जुनच्या हातात गेली हे लक्षण काही खरं नाही. तेव्हा महिपत साक्षीला म्हणतो की टेन्शन घेऊ नकोस, नाही काही होणार. मित्रांनो, मधुभाऊंची केस पुन्हा एकदा अर्जुनकडे गेलेली बघून सायली खूप खुश होते. आजचा भाग इथे संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन साक्षीची उलट तपासणी घेताना तिच्यासमोर अथर्व विचारेला उभं करणार आहे. आता बघूयात काय होतंय कोर्टामध्ये ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.